नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, TV news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी नईम चटर्जी ग्राउंड रिपोर्ट कव्हर करत आहे उमराणीमधून. आपल्यासोबत आज जुडलेले आहेत डफळे साहेब उमराणीमधून. जाणून घेऊया त्यांच्याकडून आजचा इलेक्शनचा उमराणीचा कसा काय रिपोर्ट आहे. रिपोर्ट घेत आहे राहुल डफळे साहेब यांची. तर डफळे साहेब नमस्कार.
नमस्कार.
TV news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हा.
आज इलेक्शन चालू आहे आपल्या उमराणी गावामध्ये, विधानसभा मतदारसंघ 288 जत विधानसभासाठी. तर इथे बघता उत्स्फूर्त प्रतिसाद पूर्ण पब्लिक देत आहे. या अनुषंगाने आपलं त्या तीन जे चुरस होत आहेत, जे तीन पक्षामध्ये, एक आहे, दोन पक्ष आहेत आणि एक अपक्ष उमेदवार आहे.
अपक्ष उमेदवार.
जसं की एक हात आहे, एक कमळ आणि एक टेबल आहे. तर या अनुषंगाने उमराणी गावचं जे मतदान आहे ते कोणाच्या बाजूने झुकलेलं आहे?
आज या ठिकाणी उमराणीमध्ये जे मतदान होत आहे, अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागे जास्त प्रमाणात लोकांचा कल आहे आणि <clears throat> भाजपकडून जरासा पैशाचा वापर जास्त व्हायला लागला आहे. लोकशाही कुठेतरी ढासळायला लागली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे बनवलेली लोकशाही आहे ते आज विकली जायला लागलेली आहे, पैशाच्या पाठीमागं जायला लागलेलं आहे. हे होणं पुढच्या भविष्याच्या साठी, देशासाठी हे घातक आहे. असं होऊ नये, कारण देश हा लोकशाही आहे म्हणजे पैशाचा वापर होऊ नये. हे धनशक्तीवाल्यांनी पैशाचा उन्माद केलेला आहे आणि तो मतदारांना सरळ सरळ विकत घेण्याचा प्रयत्न चालू आहे. प्रत्येक मतदारांच्याकडून सांगितलं जायला लागलंय की मताला आम्हाला 1-1 हजार रुपये दिले, प्रत्येक मतापाठीमागे आम्हाला 1000 रुपये दिले. हे असं जर जे मतदारांच्या तोंडनं बाहेर येत असेल तर हे देशासाठी, हे महाराष्ट्रासाठी घातक आहे आणि हे असं होणं योग्य नाही आहे. आणि लोकशाही पद्धतीनं हे प्रत्येकाने मतदान केलं गेलं पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला मताचा अधिकार एकच दिलेला आहे. तो चांगल्या पद्धती, योग्य पद्धतीनं चांगल्या माणसाला मतदान करून चांगल्या माणसाला निवडून द्यावं अशी आमची विनंती आहे. पण त्या लोकांच्याकडून असं दिसत नाहीये, पैशाला विकलं जाऊ लागलेलं आहे. ते कुठेतरी जनतेनं विचार केला पाहिजे आणि पैसेवाल्यांना निवडून देऊ नये. आणि त्याचप्रमाणे इथं मतदान चांगल्या पद्धतीनं चालू सुरू आहे. लोकांचं कल अपक्षाच्या पाठीमागं बऱ्यापैकी आहे आणि बघूया आता भविष्यात काय.
पण इथं जे उमराणीमध्ये किंवा जत तालुक्यामध्ये बघितलं तर शासन आणि प्रशासन हे युद्ध पातळीवरती काम करत आहे.
कल होत आहे.
तरीही तुम्ही थेट आरोप करत आहे की इकडे पैशाचा गैरवापर किंवा पैशाचा वापर करून मतदारांना प्रभावित केलं जात आहे.
हो.
हे कितपत योग्य आहे?
कारण मतदारच आमच्या तोंड आम्हाला सांगतात ना, अमुक यांच्याकडून आम्हाला एवढे मिळालं, अमुक यांच्याकडून त्यांच्या कार्यकर्त्यांना तसं नावं सांगितलं जायचं सांगायचं नसतंय, पण ते गुप्त पद्धतीनं जे सांगितलं जातं, गोरगरीब आमच्या संबंधातले बी असतात, जबरदस्ती त्यांना जर पैसे देऊन गेलेले असतात, हे घ्या आणि अमुक ह्या भाजपला मतदान करा असं सांगितलं जायला लागलंय, की गोरगरीब पैसे घेतात, नाही घेतलं तर भीती असते, आमचे पैसे घेतलं नाही म्हणून त्या मतदाराला भीती असते, नाही घेतलं की त्यांना मतदान होणार नाही, हे आमच्या विरोधात जातोय असं त्यांना भीती असते, त्यामुळे ते पैसे नाही म्हणता येत नाही, घ्यावं लागतंय.
असं कोणी त्यांनी
पैसे घेऊन मग त्या काही लोक बरडले जातात त्या पैशामध्ये, पैशाच्या ह्याच्यामध्ये.
या प्रकारे गंभीर आरोप म्हणजे लोकशाहीवरती एक आघात झालेला आहे असं वाटतो का?
अगदी बरोबर आहे. लोकशाही ही ढासळलीच म्हणायला काय हरकत नाही. लोकशाही आता ह्या भविष्यात असं जर अशा पद्धतीने होऊ लागलं तर लोकशाही ही मला वाटायला लागलं की राहणार नाहीये. ही अशी धनदांडग्यांची शाही येणार आहे येणाऱ्या काळामध्ये.
म्हणजे लोकशाहीच्या ऐवजी धनदांडगी शाही असं तुमचं म्हणणं आहे का?
हो हो, येणार येणार. हे 100% मला खात्री आहे की ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे धनदांडगा आहे, असाच तो नेता तयार होणार. आणि खरोच गरिबाच्या घरातून एखादा जर चांगला कार्यकर्ता जर असेल तर त्याला जनता संधी देणार नाहीये. ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर घडले, त्यांच्या पाठीमागं शाहू महाराज होते, असे सगळे हुशार व्यक्ती म्हणून त्यांना मोठं केलं, असं अशा पद्धतीचं येणाऱ्या काळामध्ये होणार नाहीये. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे तोच नेता, तोच कार्य म्हणजे का देशाचं हित घडवणारा असंच हे दिसायला लागलंय. हे काय योग्य नाही आहे.
कालचीच एक बातमी होती की रवी तमनगौडा साहेबांनी यांनी एका गावी काही पैसे पकडले होते आणि त्याला प्रशासनाने सपोर्ट करत होता, प्रशासनाने त्यांना पाठीशी घालत होतं. हे आरोप योग्य आहेत का?
अगदी बरोबर आहे. पैशाचं हो घडा लागलंयच हे, कारण आता थोड्या वेळापूर्वी आमचा बी वाद झाला पोलिसांच्या बरोबर. भाजपचे उमेदवार आले, त्यांच्याबरोबर एक 100भर कार्यकर्ते आतमध्ये बूथमध्ये इकडे तिकडे फिरून आले आणि पोलीस बाहेर गेटवरती 4 जण उभारलेल्यांना दाब देतात आणि आत गेलेल्या त्या पोलिसांना आम्ही विचारलं की तुम्ही हे ह्या पद्धतीनं हे चांगलं नव्हं. आतमध्ये उमेदवाराच्या पाठीमागे 100भर लोक कार्यकर्ते मागे लागून गेले आणि गेटवरच्या 4 जणाला तुम्ही रागवता, हे काही योग्य नाही. तुम्ही पोलिसाचं अपमान केला, पोलीस खात्याचा तुमच्या अपमान केलेला आहे.
म्हणजे 2024 जे इलेक्शन आहे लोकशाही न होता धनदांडगेशाहीनं होत आहे, हे असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो, धनदांडगेशाहीनच होत आहे. आणि त्यांना पोलिसांचे तर काय बिचारे ते तर काय करणार, त्यांच्यावरती दबाव आहे, त्यामुळे त्यांना बी त्यांच्या पद्धतीनं काम करावं लागतंय.
आपण इथं लोकशाहीची जी परिव्याख्या बघत होतो त्याच्या विपरीत इथं काही निवडणूकचे किंवा प्रॅक्टिसेस होत आहेत असं इथले स्थानिक नेत्यांनी थेट आरोप केलेले आहेत. तरी जनतेने याबद्दल थोडासा विचार करावा. आपलं मत हे विकलं जाऊ शकतं का? योग्य उमेदवार आपल्याला हवा आहे का? आपल्या मुलांचा आणि आपल्या भविष्याचा, आपल्या मुलांच्या भविष्याचा, शिक्षणाचा आणि त्यांच्या योग्य उद्योगधंद्याचा, बेरोजगारीचा, ह्या सर्व प्रश्नांचा विचार करून लोकांनी मतदान करावे असं आव्हान TV news Marathi करत आहे. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.